Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ तलाठी कार्यालयाची वीज खंडित करण्यात आली असून तहसीलदार महेंद्र सोनवणे पवनी यांचे तलाठी कार्यालयाकडे दुर्लक्ष का असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. या कार्यालयाचे सहा महिन्याचे बिल थकीत असल्यामुळे विद्युत विभागाकडून तलाठी कार्यालयाची लाईन खंडित केली गेली. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे काम होणार कसे असा बिकटचा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. Maharashtra live news crime reporter Nitin Wargantiwar, Bhandara.
आपल्यासोबत सहाय्यक अभियंता अड्याळ हे आहेत. आपल्या येथील तलाठी ऑफिसची लाईन कापलेली आहे, तर काय वस्तुस्थिती आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, मी मयूर अमरे, अ, सहाय्यक अभियंता अड्याळ येथे कार्यरत आहो. अ, अड्याळ येथील तलाठी कार्यालयाची <clears throat> हे जे बिल आहे ते सुमारे <clears throat> जानेवारी फेब्रुवारीपासून यांनी बिल भरलेलं नाही. तरी फेब्रुवारीमध्ये पण जे काही बिल भरलेलं होतं त्यांनी, ते पण ते अर्ध बिल भरलेलं होतं, पार्ट पेमेंट केलेला होता. <clears throat> आणि त्यानंतर आपण अ, त्यांना अ, त्यावेळेस नोटीसही बजावलेली गेली होती, तर त्यांनी अर्ध बिल भरलं होतं आणि उर्वरित बिल हे आम्ही रिक्वायरमेंटसाठी पाठवू म्हणून असं त्यांनी हे केलेलं होतं, सांगितलेलं होतं. तरी त्याच्यानंतर अ, आज तिथून जवळपास पाच महिने झाले त्यांनी काही बिल भरलेलं नाही. आम्हाला पण अ, आदेश आहेत की मार्चचे जे काही क- ग्राहक जे काही थकबाकीमध्ये होते त्यांच्याकडून एकतर पूर्ण बिल वसूल करून घ्या किंवा त्यांची लाईन कट करा. तर अ, त्या अनुषंगाने आम्ही त्यांना एक प्रायर इंटिमेशन पण दिलं होतं, पण त्यानंतरही त्यांचं काही बिलची भरणा झालेली नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांची लाईन कट केलेली आहे.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.